श्रीराम असेल, श्रीकृष्ण भगवंत असेल, हनुमान जी असेल, जेवढ्या देवता आहेत त्या देवताही चरणी वंदन. मी या सांगसत्रामध्ये सहभागी झाले उपस्थित असलेले ब्रह्मचारी रामानंदजी महाराज, ब्रह्मचारी सत्यानंद महाराज, वृषभनंद महाराज, गुरुजी महाराज, आमचे ब्रह्मानंद तिसरे कोण हां त्यांचं प्रस्थान झालं, म्हणजे आगमन झालं होतं, पुन्हा प्रस्थानसुद्धा त्यांनी या ठिकाणी प्रेमाने त्यांनी या ठिकाणी भेट देऊन ते आपल्या आपल्या पुढच्या कर्तव्याला मार्गी लागलेले. तसंच आज या दिवसभरामध्ये अभिषेक असेल, हवन असेल, नामजप असेल, श्रमदान असेल, अशा अनेक माध्यमात अनेकांनी पुण्य पुण्याचं गठुडं काय केलं, पुण्याचं गठुडं भरण्याचा प्रयत्न केला. पुण्यासाठी सत्कर्म करूया की नाही आता आवाहन करण्यात आलं होतं. अनेकांनी नोंदसुद्धा केली होती. आम्ही हवनामध्ये आता यज्ञामध्ये सहभागी होऊ, कोणी अभिषेकामध्ये, कोणी जपामध्ये, श्रमदानामध्ये. म्हणून आज दिवसभर ज्यांनी ज्यांनी जे जी सेवा केली तर ज्या ज्या बरोबर सहभागी झाले आणि सर्व प्रेमी भक्तांचं, महानुभावांचं, अशा गुरुभक्तांचं, तद्वतच बस असल्या सर्व माता भगिनी गोपाल, तसेच या भटोबरे अर्थात या परिसरातील, तसे आमचे अशोक भाऊ दिसून राहिले, अशोक भाऊ दिसून राहिले सर्व सहकारी, ते आमचे सिन्नरचे स्थानक दिसून राहिले. त्याचप्रमाणे उपस्थित असलेले जसं आमचे समाधान खानकर, <laughs> त्याचप्रमाणे उपस्थित असलेले हां कृष्णा या पंढरपूर आता बर्ण परिसरातील सर्व भूमिपुत्र माता भगिनी, तसंच नाशिक जिल्ह्यातून आलेले अनेक गुरुभक्त, तसेच अहिल्यादेवीनगरहून आले आमचे सहकारी भाऊ, सर्व सहकारी कासलेकर वगैरे सर्व मंडळी, तर खानदेशातून आलेले काही भक्त आपले बद बद्री बद्री भाऊ, तर इतर सोयगाव असेल, हां त्या ठिकाणी आलेले सर्व गुरुभक्त, शिवराज पाटील सामनेर जे या ठिकाणी उपस्थित आहेत अशा सर्वच पुण्यवान भगवंताचं बघा जरा भरात करून जोरदार टाळी अभिनंदन करण्यासाठी.
आणि बघा शिल्पकार कला जगात असतात, कोणी दगडाचे, कोणी लोखंडाचे, कोणी कापडाचे आहे, कोणी मातीचे, असे अनेक प्रकार कलाकार किंवा शिल्पकार आपण जगामध्ये पाहत असतात. मात्र बाबाजींनी ज्यांना शिल्पकार घडवला ते राजूभाऊ मराठी मिस्त्री त्यांचे सुपुत्र बलराम भगवंतांना दिंडी केली, त्याचा उपयोग ते बाबांच्या सेवेसाठी करीत आहेत. आमचे असे राजू मिस्त्री आणि त्यांचे चिरंजीव बलराम त्यांचं टाळून त्यांचा अभिनंदन, धन्यवाद. या या ठिकाणी कार्यरत असले आमचे अग्रवाल भाऊ जे काशीला आहे ना, ते काशीला आहेत, त्यांचा संपर्क झाला, काशीला आहेत त्या ठिकाणी तिथेही सेवा करीत असे अग्रवाल, त्याचं नाव काय, अशोक भाऊ अग्रवाल, त्या टाळून त्यांचा अभिनंदन, धन्यवाद. सर्वच बघा या बाबांच्या कार्यात सहभागी झाले, सर्वच भाग्यवान आहेत, सर्व पुण्यवान आहेत, सर्वच पूजनीय आहेत, वंदनीय आहेत. की की बाबांचं बघा आश्रमामध्ये आल्यानंतर बघा बाबा कधी विचार करीत नाही, बघा विचार करीत नाही बघा पांडुरंग का कधी विचार, कारण बाबांचा काय भाव आहे अशा यांच्या रूपाने आपल्याला कोणा दर्शन, प्रत्यक्ष पांडुरंग दर्शन झालं बघा नाही, असा या ठिकाणी बघा महिमा तिथले आहे. मात्र आपल्या बघा दीपक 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 दीपकने वेळ घेतली, आजची वेळ घेतली, आजची वेळ घेतली बरं, कोणी सकाळची वाटतं ना, कोणती वेळ घेतली बरं. मात्र बाबांनी सांगितलं मग जायचं उद्याच वर, त्याचा मुद्दा दीपकला बाबांनी केला होता. मात्र पुन्हा बघा दीपकला कोणतरी फोन आला त्या अध्यक्ष या हां या विठ्ठल रुक्मिणी आता बाबा पांडुरंगाच्या ट्रस्टचे विश्वस्त अध्यक्ष श्री गणनाथजी औसेकर औसेकर आणि मग त्यांनी आमच्याकडे आमच्याकडे फोन दिला, आमच्याकडे फोन दिला, दिले दीपकने आमच्याकडे फोन दिला. मग तो चर्चा चर्चा आमच्या बघा फोनवर झाली. मग ते औसेकर औसेकर काय म्हणले बाबांना, म्हणजे तुम्ही आता आलेत बरं होईल, काय आता आले बरं होईल म्हणे, धक्का बघी खायची पाळी होणार पाळी येणार नाही म्हणे. कारण या वेळेला देवाचं पूजा पूजापाठ चालू असतो, पूजा पूजापाठ चालू असतो, पूजापाठ चालू असतो. मी तुम्हाला बरोबर काय करीन, निवांत शांततेमध्ये मग दर्शन घडी बघा असं औषध बंधूंनी सांगितलं. मला तर आता पांडुरंगाचाच इच्छा आहे, आपली तर काही इच्छा पण पांडुरंगाची इच्छा आहे, काही हरकत नाही. मग त्यांना साडेसात काय साडे त्यांनी सांगितलं सहाच्या सहाच्या दरम्यान सांगितलं त्यांनी. म्हणलं आम्ही आता जरा काम ते आपण त्यांना टाईम साडेसातवर साडेसातचा टाईम दिला आणि साडेसात नंतर आणि साडेसातला आम्ही इथून निघू म्हटलं, मग पावणे सातपर्यंत पोहोचू.
आणि त्यानुसार भगवान पांडुरंगाची इच्छा, त्यानुसार बाबाबरोबर अनेक त्या ठिकाणी आमचे सेवकरी असलेले ऋषभदेवानंद असतील, पुंडलिकानंद असतील, त्याप्रमाणे हर्षल हर्षल पाटील असतील, चित्रगुप्त आपल्याला कैलास पाटील, महेश बघा. आणि मग विचार केला, मग रामानंदजीला का जीवन जीवन ते जीवन नाही का, जीवन माते काश्मीरचे महाराज आले, जीवनाथ महाराज काश्मीरचे महाराज, त्यांना मग मुद्दा मांडला, मग यांना सांगितलं, म्हणजे त्यांना घेऊन लक्षात. आणि मग सर्व मंडळी वगैरे त्या दीपकने काय केलं, आपल्याला यांना सांगितलं तुम्ही पुढे गाडी घ्या बाबांना रस्ता दाखवण्यासाठी, समाधान असेल तुमची गाडी पुढे घ्या. यांनी मागे बाबांच्या मागे यांची गाडी होती, मग तुम्ही बाईक यांना काय त्यांनी एका सर्वांना गाडी बसून घ्या. तशी भगवंताची पांडुरंगाची इच्छा. मग सर्व मंडळी वगैरे त्या ठिकाणी गेली. गेल्यानंतर मग दीपकने नियोजनानुसार सांगितलं म्हणे गाडीने जायचं रिक्षाने तिकडे काय केलं नाही का, बॅटरीच्या बॅटरीच्या रिक्षा आहे बघा, बॅटरीच्या रिक्षा आहे, रिक्षाचं पायी म्हणलं पायी तो म्हणलं तुला गाडीत बसतं म्हणजे गाडीमध्ये मार्ग. हां, मग आम्ही सर्वजण त्या ठिकाणी सर्व बाबांचे सर्व सेवेकरी बाबांवर सगळं श्रद्धापूर्वक पायी बघा त्या ठिकाणी म्हणतो ना, पायी तीर्थयाचा घडो, काय पायी तीर्थयाचा घडो म्हणलं जातं. हां, अशा रीतीने मग त्यानंतर सिक्युरिटी सिक्युरिटी गार्ड सिक्युरिटी गार्ड security guard त्यांनी आम्हाला बरोबर कुठे ते ऑफिसमध्ये डायरेक्ट ऑफिसमध्ये घेऊन गेले बघा तिथे. मग त्या रस्त्यावर ब्रेक होता, ब्रेक त्यांनी सर एवढेच माणसं गेले पाहिजेत. मग काहीला येऊन दिलं, काहीला येऊन दिलं, हे तिथे कुठे अडकले बरं थांबले, म्हणजे रामाच्या गेटवरच थांबले. यांनी हां हां मग यांनी विचार केला आपण मागं पण यांना जाऊ असा विचाराने आमच्या रामानंदजींनी सकाळी संजोला पाठवून दिलं पुढे. आणि मग त्या ठिकाणी सर्व मंडळी त्या कार्यालयामध्ये गेली. शृंगार शृंगार बघा, शृंगार ते का बाया बाया कधी बाया पुजारी बघा, त्या पुजारी बाईने शृंगार चालू होता तिथे बरं आहे की पांडुरंगाचा. काही माणसं सुद्धा ते तिथं पूजेचा पूजेसाठी. हां, या मा महाराजांना यावरती आता तुमची आठवण केली बाबा, मला ते जम्मू काश्मीरचे महाराज आमच्यासोबत आणायचे बघा, हो आमच्याबरोबर उपस्थित होते. त्या टाळीवर त्यांचा अभिनंदन देवेंद्र महाराजांचा.
<laughs> आणि त्या पूजा पा पूजा पाठ की नाही त्या स्क्रीन स्क्रीनवर स्क्रीनवर तो पूजापाठ सर्वांनी बघितला भगवान पांडुरंगाचा लाईव्ह. नंतर आरती आरती झाली आरती झाली का आरती झाली आरती झाल्यानंतर मग त्यांनी आवश्यक महाराजांनी संदेश पाठवला. त्यानुसार मग आम्ही सर्व त्या ठिकाणी पांडुरंग दर्शनाला गेलो. दर्शनाला गेलो तर तिथे मग तिथे पण ब्रेक दिला बरं का, बरोबर की नाही? महाराज लोकांना तिथे आम्ही तो हां तिथे ब्रेक देण्यात आला, बरोबर, कारण सर्वांची गर्दी नको, कारण प्रत्येक जणाला काय वाटतं आपण बाबाबरोबर गेलो की नाही. मग ते मग काय होतं गर्दी वाढत जाते असते, मग त्यांचं शिस्तीचं भंग होतं आणि मग त्या व्ही आय पीला काही महत्त्व राहत नाही. अशा रीतीने बघा मग त्या ठिकाणी पूजा झालेली होती. मग मग आम्ही दर्शन घेतलं. त्यांनी पुन्हा आम्हाला सांगितलं, म्हणे डोकं डोकं टाकवणे काय करा, डोकं टाकवणे पांडुरंग असे काय महाराजांनी आम्हाला डोकं टाकवून मग आम्ही ते ते काढलं पांडुरंगाच्या चरणावर डोकं टेकवलं. आणि मग त्यांनी काय केलं त्यांनी काय केलं तर नाही पांडुरंग हार नाही तो पूजेचा हार होता गळ्यात लावतो, हां हार त्यांनी घेतला आणि त्याला आमच्या गळ्यात पांडुरंगाचा हार. म्हणजे पांडुरंगाचा तुम्हाला त्रास द्यावा का, कारण आपला आपला नियम आहे, आपलं आपला विचार काय राहतो, ज्यांनी पाहायला त्यांना आपण प्रसाद देत असतो, ते म्हणजे तुमच्याकडेच राहू द्या, आपण पांडुरंगाचा मसाला काय हरकत नाही, आपण आश्रमामध्ये घेऊन जाऊ, सर्व प्रसाद वाटून देऊ पांडुरंगाचा की नाही. आणि म्हणून तो हार या ठिकाणी बघा आलेला आहे. आणि मग त्या ठिकाणी त्यांनी पुन्हा त्या कार्यालयामध्ये त्या औषधकर महाराज घेऊन आले. तिथे पुन्हा मग आमची बैठ बैठक बैठक झाली. त्यानंतर मग त्यांनी पूजन केलं आहे का पांडुरंगाच्या पांडुरंगाच्या या वस्त्राने बघा पूजन केलं महाराजांचं नाव. आणि मग आमच्या दीपकने त्यांना मागेच बघा निमंत्रण बघा म्हणलं, मग पुणेश्वरा तुम्ही आले नाही म्हणे बरं का. येऊन दीपक काय म्हणे, म्हणे तो आपल्याला निमंत्रण पुणेश्वरात होते, आपण आले नाही म्हणे. म्हण म्हण मग बाबांनी मुद्दा म्हणला का म्हणलं त्याला पांडुरंगाची इच्छा नसेल, आता तुमची पांडुरंगाची इच्छा कधी आता अक्षर अक्षरतेला बघा तुम्हाला आता अक्षरतेला या ठिकाणी पांडुरंगाची इच्छा असेल, पांडुरंगाची इच्छा असेल आपण काय करून अशी मला पाठवून देऊ का वेरूळला बरं का. मग त्यांनी मान्य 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 केलं, त्यांनी त्यांनी काय मान्य केलं की अक्षरतेला नक्की आम्ही म्हणलं आता तुमची आमची भेट कुठं होणार म्हणलं आता अक्षरच्या कार्यक्रम बरं का. असं काय महाराजांना बाबांनी मुद्दा मानला, म्हणलं आता आपली भेट कधी आता विभूती कार्यक्रम अशा रीतीने त्यांना नारळ आणि विधी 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 विधीचा ग्रंथ की त्यांना प्रथम देण्यात आला. अशा रीतीने बघा पांडुरंगाची इच्छा आणि इच्छेनुसार काय केलं असं होते सर काय काय चक्र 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 फिरलं पांडुरंगाचं, कारण चक्रावरती पंढरी, पांडुरंग कशावर बसलेले चक्रावर आणि त्रिशाळवर काशीवर का. म्हणून या दोन्ही क्षेत्राचं म महत्त्व असं आहे. पृथ्वीचा का पृथ्वीचा नाश होईल का? पृथ्वीचा नाश जलप्रलय झाला तर पृथ्वीचा नाश होईल, मात्र या दोन तीर्थाचा कधी नाश होणार. म्हणून काशी अविनाशी, काय काशी अविनाशी आणि पंढरपूर हे दोन्ही क्षेत्र महिमा अत्यंत महान आहे. अशा रीतीने चक्र भगवंताने फिरवलं. बाबांची बाबांची इच्छा असेल की आणि म्हणून आज या एक एकादशी आणि द्वादशी दोन्ही घ्यायची, एकादशी आज आलेलं आहे. अशा पर्वकाला आपणही सदा उपस्थित झालात म्हणून पुन्हा आमच्या सर्व बालगोपालाचं टाळ्या धन्यवाद अशा. कारण बालरूप हे कोणाचं रूप आहे? मग म्हणतात काय म्हणतात, उंच पिकातून देव बोले. काय उंच पिकातून देव डोले. बघा मोठं जर पीक झालं ते डोळा लागतं, ते पीक डोलतं म्हणजे कोण डोलतं? देव. बघा उंच पीक देव डोले आणि बालमुखातून ब्रह्म बोले. हे बाळ लहान मुलं म्हणजे देव, आपण देवाची फुले की काय, लहान मुलं देवाची फुलं आहेत की त्यांना पुढे बरं सर्व सर्व बालगोपाल पुढे वडा, त्यांना प्रसाद देऊ आपण.
सर्व बालगोपाल समोर या. फळ प्रसाद तुम्हाला. इकडे इकडे.
पुढे पुढे मुली का मुलं मुली सर्व पुढे.
सगळे सगळे जे जे शाळेत जातात ते सगळे इकडे या.
हे चौरंग चौरंग चौरंग्यात चौरंग चौरंग्यात चौरंग उभे करा.
शाळेत जाणारे सर्व रांगेत उभे राहा. रांगेत मुलं मुलांच्या साईडला, मुली मुलांच्या.
लहान मुलं चौरंग उभे करा. हा ठीक आहे, हा बरोबर. <laughs>
लहान मुलं चौरंग.